बाजार समित्यांकडून होणारी सेस वसुली रद्द करावी आणि बाजार समितीच्या कायद्यात बदल करावा या मागण्यांसाठी पाच डिसेंबर रोजी राज्यव्यापी व्यापार बंद आंदोलन होणार आहे. Kolhapur ग्रेन मर्चंट असोसिएशनच्या सभागृहात आयोजित बैठकीत याबाबतची घोषणा करण्यात आली. Kolhapur जिल्ह्यात पाच डिसेंबर रोजी कडकडीत व्यापार बंद आंदोलन होईल असं संजय शेटे यांनी सांगितलं. महाराष्ट्र राज्य व्यापारी कृती समितीच्या नेतृत्वाखाली राज्यातील सर्व व्यापारी संघटनांनी पाच डिसेंबरला लाक्षणिक बंदची हाक दिली आहे. Kolhapur Chamber of Commerce, Grain Merchant Association आणि इतर व्यापारी संघटना या बंदमध्ये सहभागी होणार आहेत. ग्रेन मर्चंट्स असोसिएशनच्या सभागृहात सोमवारी व्यापारी परिषद पार पडली. मोहनभाई गुरनानी, दीपेन अगरवाल, रवींद्र माणगावे, राजेंद्र बाठिया, शरद शहा, जितेंद्र शहा, राहुल सावर्डेकर यांनी ऑनलाईन पद्धतीनं मार्गदर्शन केलं. संजय शेटे, राजू पाटील, धैर्यशील पाटील, प्रदीपभाई कापडिया, कुमार आहुजा, विजय कागले यांनी मनोगत व्यक्त केलं. ऑगस्ट दोन हजार चोवीसमध्ये व्यापार बंदची हाक दिल्यानंतर राज्याच्या पणन विभागानं मार्केट कमिटीच्या सेसमध्ये पन्नास टक्के कपात करण्याचं परिपत्रक काढलं, पण अवघ्या पाच दिवसात या परिपत्रकाला स्थगिती देण्यात आली. त्यामुळे व्यापारी वर्गात असंतोष आहे. कृषी उत्पन्न बाजार समितीच्या कायद्यात बदल करावा आणि बाजार समितीमधील सेस रद्द करावा यासाठी हे आंदोलन होणार आहे. Kolhapur जिल्ह्यात पाच डिसेंबर रोजी कडकडीत व्यापार बंद ठेवण्याचा निर्धार या परिषदेत करण्यात आला. यावेळी कमलाकर बुरांडे, वैभव सावर्डेकर, प्रवीण लिगाडे, एकनाथ चौगुले, सुरेश दिंडेकर, धन्यकुमार चव्हाण, अमित खटावकर यांच्यासह व्यापारी असोसिएशनचे प्रतिनिधी उपस्थित होते.